नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा आजच्या आरोग्यपूर्ण आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. भारताची पंचमहाभूतांवर आधारित आयुर्वेद परंपरा हजारो वर्षांपासून शरीरातील प्रत्येक विकाराचं मूळ कारण समजून उपचार करण्यावर भर देत आली आहे. आजही जगभरातील लाखो लोक आयुर्वेदिक पद्धतींवर विश्वास ठेवत आहेत, कारण आयुर्वेद मूळ कारणावर उपचार करतो. शरीरातील दुष्टदोष, आम, मूत्रविकार यांचा सखोल अभ्यास करतो. योग्य आहार, जीवनशैली आणि औषधांनी शरीराला पुन्हा संतुलित करतो. आणि हाच कारण आहे की मुतखडा म्हणजेच KidneyStone किंवा युरिनरी स्टोनसारख्या गंभीर त्रासावर आयुर्वेद आजही सर्वात प्रभावी मार्ग समजला जातो. आजच्या विस्तृत व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत, मुतखडा नेमका कशामुळे होतो, शरीरात कोणते दोष वाढतात, आयुर्वेद मुतखड्याला कसा पाहतो, धोकादायक लक्षणे कोणती, आयुर्वेदिक उपाय, आहार, पाणी पिण्याच्या सवयी, प्रतिबंध, चुकीच्या सवयी, आयुष्यशैली, उपचारासाठी कुठे संपर्क साधावा. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 3. मुतखडा म्हणजे काय? मूत्रपिंडात, मूत्रवाहिनीत किंवा मूत्राशयात खनिजांचे क्रिस्टल जमा होऊन तयार झालेला कठीण खडा म्हणजे मुतखडा. सामान्यतः खालील प्रकारचे खडे आढळतात: Calcium oxalate stone, uric acid stone, phosphate stone, struvite stone, cystine stone. आयुर्वेदानुसार मुतखडा होण्यामागची कारणे. आयुर्वेदानुसार हा विकार प्रामुख्याने वात प्लस पित्त प्लस कफ दोषांत झालेल्या असंतुलनामुळे होतो. पित्त वाढणे. शरीरातील उष्णता वाढली की मूत्रातील लवणे अधिक गाढ होतात. पित्त वाढल्याने मूत्र घट्ट, कडक, पिवळे आणि जळजळ करणारे होते. हे क्रिस्टल बनण्याचा वेग वाढवते. कारणे: तिखट, मसालेदार, तेलकट, खारट पदार्थ, जास्त चहा, कॉफी, अल्कोहोल, दिवसभर पाणी कमी पिणे, जास्त उन्हात काम. वात दोष वाढणे. वात वाढल्यास शरीरातील सूक्ष्म मार्ग अरुंद होतात व खडे बाहेर पडण्याचा मार्ग अडतो. अनियमित जेवण, जास्त उपाशी राहणे, पाण्याची कमतरता, जास्त धावपळ, ताण. कफदोष वाढणे. कफ वाढल्यामुळे शरीरात चिकटपणा वाढतो. हा चिकटपणा खनिजांना एकत्र ठेवतो व खडे तयार होतात. दही, चीज, साखरयुक्त पदार्थ, गोड व थंड पदार्थांचे अतिसेवन, व्यायामाचा अभाव. आमदोष. अपचनामुळे तयार होणारे आमदोष मूत्रमार्गात जाऊन बाधा निर्माण करतात आणि खडे तयार होतात.
मूत्र रोखून ठेवणे. बराच वेळ मूत्र थांबवणे हे मुतखडा वाढवल्याचं पहिल्या क्रमांकाचं कारण. पाण्याचं अल्पसेवन. जेव्हा आपण दिवसभर पुरेसं पाणी पित नाही, तेव्हा मूत्र घट्ट होते आणि त्यातील मिठे क्रिस्टलमध्ये बदलतात. चुकीचे खाद्यपदार्थ सततचे सेवन. मीठ, फास्ट फूड, तिखट, आंबट, ऑइली पदार्थ, रेड मीट, शीतपेय, कोल्ड ड्रिंक, पॅक फूड. व्यायामाचा अभाव. घाम न आल्याने शरीरातील क्षार मूत्रातून बाहेर जाण्याऐवजी जमा होतात. काही औषधांचा अतिरेक. काही अँटॅसिड, कॅल्शियम सप्लिमेंट्स किंवा व्हिटॅमिन डीचा अनियंत्रित वापर. आधुनिक वैद्यकीय शास्त्रानुसार कारणे: शरीरातील कॅल्शियम, ऑक्झॅलेट किंवा युरिक ॲसिडची पातळी वाढणे, dehydration, urinary tract infection, hyperparathyroidism, अनुवंशिकता, स्थूलपणा, जास्त मीठ सेवन. मुतखड्याची लक्षणे: कंबर, पोट किंवा बाजूस तीव्र वेदना, जळजळ, रक्तमूत्र, वारंवार लघवी, अचानक वेदनेचे अटॅक, उलट्या, मळमळ, ताप, संसर्ग असल्यास. आयुर्वेदातील मुतखडा उपचार पद्धती. दोषनाशक औषध, मूत्रल औषध, that is diuretic herbs, gokshura, Punarnava, Varun, पाषाणभेद यांसारखी औषधे. पंचकर्म उपचार, बस्ती, उत्तर बस्ती. आहार नियम: क्षार, आमटी, फार गरम पदार्थ टाळणे. जीवनशैली बदल, पाण्याचं प्रमाण वाढवणे, मूत्रमार्ग शुद्धीकरण. आयुर्वेद शरीरातील दोष संतुलित करून खडे किंवा खड्यांचे घटक नैसर्गिकरित्या बाहेर काढतो. आहार व जीवनशैली. 10 महत्त्वाचे नियम. 1. दिवसात 3 ते 4 लिटर पाणी. 2. नारळ पाणी. 3. उसाचा रस. 4. काकडी, द्राक्ष, टरबूज. 5. पालक, टोमॅटो, चॉकलेट, नट्स मर्यादित. 6. मीठ कमी. 7. चहा, कॉफी कमी. फास्ट फूड टाळा. व्यायाम अनिवार्य. ताण कमी ठेवणे. प्रतिबंध: भरपूर पाणी, हलका आहार, पित्त वाढवणारे पदार्थ कमी, मूत्र कधीही रोखू नका, उष्णतेत सतत पाणी प्या. उपचार व सल्ल्यासाठी विश्वसनीय आयुर्वेदिक केंद्र. जर आपल्याला मुतखड्याचा त्रास असेल, उपचाराबद्दल शंका असेल किंवा 100% खात्रीशीर, सुरक्षित, पारंपरिक आयुर्वेदिक मार्गदर्शन हवं असेल, तर कोल्हापूरचे प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांचा सल्ला अवश्य घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क साधा: 7457546769.
मित्रांनो, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया, प्रश्न किंवा नवीन कोणत्या आरोग्यविषयक व्हिडिओ हवा आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. पुढील व्हिडिओत भेटूया.